श्री साईबाबांची पालखी साकोरी मुक्कामी. श्री साईबाबा पालखीने पिंपरी निर्मळ येथून शिर्डीकडे प्रस्थान केले. पालखी पुढे आल्यानंतर अस्तगाव फाटा इथं डॉक्टर ऋषिकेश आहिरे व साई वीरभद्र हॉटेल यांनी मिळून पालखीतील साई भक्तांना चहा व दूध वाटप केले. चहा व दूध घेऊन पालखी मार्गस्थ झाली. Shrimant Dagdusheth Halwai Ganpati trust, doctor Rishikesh Date, doctor Sunil Ranka, सहाय्यक शशांक रुग्णवाहिका चालक नागेश माळी, किरण जन्नू व शोभाताई काळभोर यांनी पालखीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसांपर्यंत साई भक्तांसाठी मेडिकलची सुविधा ठेवली होती. या सुविधेमध्ये पायी चालणारे साई भक्त आजारी पडल्यास त्यांचा उपचार केला जातो. तसेच साई भक्तांचे चेकअप करणे, चालून पायाला फोड आले तर त्याला पट्ट्या करणे, औषधी गोळ्या देणे असे सर्व उपचार केले जातात. पालखीतील साई भक्तांना अस्तगाव फाटा इथं व्यवस्थापक श्रीकांत नर्सरी व टिळेकर बंधू आणि परिवार यांनी पुरी भाजी आणि स्वीटचे पाकिट दिली. अल्पोपहाराचे पाकिट घेऊन पालखी मार्गस्थ झाली. श्री उपासनी कन्याकुमारी स्थान साकोरी इथं पालखी आली. या ठिकाणी साई भक्तांनी साई भजन व साईबाबांची आरती केली. आरती करून पालखी दुपारच्या विसाव्याकडे मार्गस्थ झाली. सिद्धी संकल्प गार्डन साकोरी इथं पालखी दुपारच्या विसाव्यासाठी व साई भक्तांच्या दुपारच्या जेवणासाठी आली. यावेळी दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था साईभक्त दिलीप रोहम, साईभक्त साहिल रोहम व साईभक्त रमेश दंडवते यांनी केली होती. दुपारचा महाप्रसाद घेऊन पालखी इथंच विसावली. संध्याकाळी पालखीचा मुक्काम श्री सिद्धी संकल्प गार्डन साकोरी इथं होता. रात्रीच्या महाप्रसादाची व्यवस्था साईभक्त रंजन पाटील आणि परिवारानं केली होती. महाप्रसाद घेतल्यानंतर सर्व साई भक्तांनी साई भजन केले, प्रवचन झाले. त्यानंतर कलाकारांची हजेरी झाली. साई भक्त हे पालखीसोबत पुण्यातून चालत येतात. त्यांच्या मनोरंजनासाठी श्री साईंचं भजन व गाण्याचे कार्यक्रम करण्यात आले. या कार्यक्रमासाठी साई भक्त संकेत नामदेव ढोले परिवार यांनी सहकार्य केले.